नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंबंधात एक मोठी बातमी आहे. 9 डिसेंबरला या सरपंचाची हत्या झाली. 7 आरोपी पकडले गेले, परंतु लोकांचा रोष वेगळा होता. त्यांचं म्हणणं आहे, या हत्येमागचा सूत्रधार, मास्टरमाइंड, त्याला पकडा. त्यामुळे मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराड हे टार्गेट होतं. हे सर्व वाल्मिक कराड यांनीच घडवून आणलेलं आहे असा लोकांचा रोष होता. त्यामुळे वाल्मिक कराड यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी गेली कित्येक दिवस सुरुवातीपासूनच जोर धरून होती. परंतु पोलिसांनी वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. व एका पवनचक्की कंपनी मालकाकडून त्याने 2 कोटी रुपये मागितले असा हा गुन्हा होता. परंतु लोकांचा रोष वेगळा. लोकांचं म्हणणं आहे हत्येच्या कटात हा सहभागी आहे. आणि अखेर पोलिसांना त्याप्रमाणे आज हालचाल केली पोलिसांनी. वाल्मिक कराडवर आज मोक्का लावण्यात आला. मोक्का म्हणजे काय? मोक्का म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई. संघटित गुन्हेगारीच्या विरोधात हा कायदा आहे, स्पेशल कायदा बनवला आहे मोका. या कायद्यात ज्याला मोका लागला त्याला जामीन मिळणं फार अवघड असते. वाल्मिक कराड त्यात सापडला आहे. वाल्मिक कराडवर हत्येच्या कटात सहभागी असल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. त्याला न्यायालयापुढे उभं करण्यात आलं. त्याला पोलिसांनी, न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. 14 दिवस तो न्यायालयीन कोठडीत आहे आता.
तर विशेष म्हणजे आता लोकांच्या दबावामुळे सरकारला शेवटी नमावं लागलं, याचं स्पष्ट उदाहरण आहे. ही मोका लावा ही मागणी सुरुवातीपासून लोकांची होती, तेव्हा का नाही लावला नाही, आता का लावला, हे गूढच आहे. पोलिसांनी आज आणखी एक मोठा बदल केला आहे. या हत्येच्या तपासासाठी जी SIT नेमली होती, विशेष तपास पथक SIT, special investigative team, ती टीमही पोलिसांनी बदलली आहे. 7 जणांची आज नवीन टीम दिलेली आहे आणि तीच आता तपास करणार आहे. म्हणजे 1 जानेवारीला जी SIT नेमली होती ती रद्द केली आहे आणि ही नवीन 7 जणांची टीम आज दिली आहे. म्हणजे अर्थात संतोष देशमुख यांचे कुटुंबीय अजूनही त्याचा भाऊही, म्हणजे हत्या झालेल्या सरपंचाचा भाऊ अजूनही या नव्या SIT वर संतुष्ट नाही आहे. त्याचं म्हणणं आहे मी दिलेली 2 नावं यात नाही आहेत. अर्थात राजी नाराजी राहणार, परंतु पोलीस CID या प्रकरणाचा पूर्ण तपास CID कडे आहे. त्यांना बीड पोलीस मदत करतायत. म्हणजे मोठ्या प्रमाणावर या हत्येच्या प्रकरणाचा तपास सुरू आहे. हत्येला महिनाभर झाला आहे आणि मास्टर माइंड म्हणून, आका म्हणून सारेच राजकारणी वाल्मिक कराडवर टार्गेट करून होते. वाल्मिक कराडच्या अनेक रंजक कथा बाहेर येत होत्या. त्याच्याकडे किती मोबाईल आहेत, त्याच्याकडे किती संपत्ती आहे, त्याची किती किती मालमत्ता आहे, जमीन आहे किती त्याच्याकडे, तू कसा शरण आला, स्कॉर्पिओ मधून आला. म्हणजे वाल्मिक कराड एक म्हणजे सेलिब्रिटी, म्हणजे कुतूहल झालं होतं. गोपीनाथ मुंडे, भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्याकडे सुरुवातीला घरगडी असलेला वाल्मिक कराड आज एवढा शक्तिमान कसा झाला?
वाल्मिक कराड माझ्या जवळचे आहेत असं मंत्री धनंजय मुंडे नुकतंच बोलले होते. तर कुठल्याही राजकीय आश्रयाशिवाय माणूस एवढा उपद्रवी होऊ शकत नाही. घरगडी म्हणून सुरू केलेले काम वाल्मिक कराडने प्रचंड वाढवलं. म्हणजे आता वाल्मिक कराडचं मोठं साम्राज्य निर्माण झालं होतं असं म्हणतात. तर आता आरोप करण्यात काही अर्थ नाही. आता पोलीस तपास करतायत, तपासामध्ये सर्व बाहेर येईल आणि नेमका वाल्मिक कराडचा यात काय हात होता तेही बाहेर येईल. परंतु वाल्मिक कराडची अटक परळीकरांना आवडलेली नाही. म्हणजे वाल्मिक कराडचे समर्थक आहेत याचा अर्थ असा आहे. व्यापाऱ्यांनी परळी बंदची जाहीर घोषणा देखील केलेली आहे. परळीच्या व्यापाऱ्यांनी बेमुदत व्यापारी बंदची घोषणा केली आहे. याचा अर्थ कराड समर्थक आक्रमक झाले आहेत, दिसत आहेत. नाण्याला दोन बाजू असतात, आता पण एकच बाजू समोर येत होती. आता कराड समर्थकही मैदानात उतरलेले दिसत आहेत. अर्थात कायदा आहे, कायद्याचे राज्य आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळा सांगितलं आहे की ज्याचा ज्याचा हत्येत सहभाग आहे, पुरावा आहे, त्याला आम्ही सोडणार नाही. त्यामुळे आता सरपंचाच्या हत्येचं हे प्रकरण वेगवेगळी वळणं घेत एका निश्चित पॉइंटवर आलेलं आहे. वाल्मिक कराड आता कसा बोलतो, पोपटासारखा बोलतो की काय ते आता पाहायचं आपण. तुम्हाला काय वाटतंय? वाल्मिक कराड तर मोका लागला, आता साऱ्या भानगडी बाहेर येतील. वाल्मिक कराड हे राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे आहेत, खुद्द मंत्री सुद्धा कबूल करतात ते. म्हणजे मुंडेंनी कबूल केलं आहे की माझ्या जवळचे आहेत, निकटवर्ती आहेत. मग आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर पकडेल का? मुंडेंचा राजीनामा मागितला जाईल? काय वाटतंय तुम्हाला? कॉमेंट करा. नमस्कार.